आज आपण छान अशी तिळाची वडी बनवणार आहोत. ही वडी जी आहे ती मऊसूत वडी तयार केलेली आहे. अगदी तोंडात टाकता बरोबर विरघळेल अशी छान मऊसूत तिळाची वडी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तिळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीळ आणि गूळ. जेवढी तीळ तेवढाच या ठिकाणी गूळ घ्यायचा आहे. हा गूळ साधाच घेतलेला आहे, साधा गूळ आणि गावरानी तीळ. गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये आता आपण जी तीळ घेतलेली आहे एक वाटी, ती छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तीन तीळ जी आहे ती छान खमंग भाजली की मस्त वडी जी आहे खाताना मस्त रुचकर लागते. म्हणून छान तडतड आवाज येईपर्यंत या ठिकाणी आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ उडू लागली, तडतड वाजू लागली की समजायचं आपली तीळ भा या ठिकाणी भाजली गेलेली आहे. तर तीळ या ठिकाणी मी भाजून घेतलेली आहे, ती आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. अगदी दहा मिनिटामध्ये ही वडी बनवून तयार होते, खूप वेळ लागत नाही. आता एक वाटी तिळीला एक वाटीच गूळ घेतलेला आहे. तो गूळ कढईमध्ये टाकला, त्याच कढईमध्ये टाकायचा. कढई गरम असते त्याच्यामुळे लवकर वितळतो गूळ. आणि त्याच्यात एक चमचा तूप टाकायचं, म्हणजे वडीला छान चकाकी येते आणि गूळ वितळायलाही मदत होते आणि गूळ खाली कढईला चिपकतही नाही तूप टाकल्यामुळे. आता एका साईडला गूळ गुळाचा गॅस कमी करून द्यायचा आणि पोळपाटाला आणि लाटण्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आपण पोळपाटावर वडी तयार करणार आहोत, तर अगोदरच तूप लावून घ्यायचं थोडंसं, म्हणजे वडी खाली चिपकणार नाही, लवकर निघते. तर लाटण्याला आणि पोळपाटला तीळ लावून घेतलेली आहे. कमी गॅसवर, कमी ते मीडियम गॅसवर आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. मौसूत वडी बनवण्यासाठी गूळ खूप आपल्याला गुळाचा पाक तयार नाही करावा लागत. अगदी गूळ वितळला, चार पाच वेळेस उकळला की लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे छान मौसूत वडी होते. आणि कुरकुरीत वडी पाहिजे असेल तर थोडा जास्त उकळवायचा पाक आणि पाण्यामध्ये टाकून बघायचा. टाकल्यानंतर त्याची कडक गोळी तयार झाली, टणकन वाजली की समजायचं या ठिकाणी कुरकुरीत वडीसाठी पाक तयार झालेला आहे. परंतु मऊ वडी जर तुम्हाला पाहिजे असेल तर जास्त पाक उकळवायचा नाही. तर या ठिकाणी बघा गूळ पूर्णतः वितळलेला आहे. आता हा गूळ तयार झालेला आहे की नाही पाकासाठी, तर आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन थोडंसं त्याच्यामध्ये गूळ टाकून बघूया. आणि गुळाची गोळी तयार व्हायला पाहिजे आणि ती मऊ पाहिजे, मऊ वडी बनवत आहोत म्हणून. आणि कडक कुरकुरीत बनवायची असेल तर थोडासा कडक पाहिजे पाक. तर या ठिकाणी गोळा तयार झालेला आहे. फक्त तीन ते चार उकळी घेणार आहोत आपण ह्या गुळाला.
आणि मऊसूत वडीसाठी तीन ते चार वेळेस उकळी आली की गॅस बंद करायचा. आणि कुरकुरीत वडी पाहिजे असेल तर अजून थोडासा उकळवायचा, म्हणजे ती वडी कुरकुरीत तयार होते. गॅस बंद करूया आणि तीळ टाकून घेऊ गुळामध्ये आणि मिक्स करून घेऊ. गॅस बंद करून मगच या ठिकाणी आपल्याला तीळ टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामुळे ही वडी जी आहे ती मऊसूतच राहते. कुरकुरीत पा पाहिजे असेल तर गॅस थोडा वेळ चालू ठेवायचा तिळीमध्ये गूळ मिक्स होईपर्यंत. तर या ठिकाणी छान असा गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता हे जे सगळं मिश्रण आहे वडीचं ते आपण पोळपाटावर काढून घेऊ. हे थोडं गरम आहे, थोडंसं कोमट होऊ द्यायचं, म्हणजे कसं ही वडी छान आपल्याला लाटता येते, लाटण्याला चिपकत नाही. गरम गरमच जर आपण तिला लाटायला घेतली तर मग थोडंफार लाटण्याला चिपकू शकतं. तर मी या ठिकाणी तेच केलं, थोडंसं गरम असतानाच लाटलं तर थोडंसं किंचित लाटण्याला चिपकलं, परंतु जशी जशी वडीचं सारण थंड होत जातं तसं तसं वडी छान अशी सेट होत जाते. तर मस्त अशी या ठिकाणी आपण वडी लाटून घेणार आहोत. मग नंतर याच्या वड्या पाडूया. सारण पूर्ण छान असं पसरवून घ्यायचं आहे लाटण्याच्या साहाय्याने. खूप काही चिपकत नाही, खूप गरम आहे ना म्हणून थोडेसे तीळ चिपकून येते. आता हे जसं जसं थोडं थोडं थंड होत जाईल तसं तसं छान असं तुम्हाला किती बारीक पातळ वडी पाडायची तितकी तुम्ही पाडू शकता. मीडियम, जाड, पातळ तुमच्या आवडीप्रमाणे हे तिळीचं जे सारण आहे ते पसरवून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी थोडं थंड झालं ना तर थंड झाल्यानंतर छान पसरली, पूर्णपणे सारण छान पसरलेलं आहे वडीचं. आता तुम्हाला हवं तेवढे पातळ तुम्ही याला लाटू शकता. आता लगेचच वड्या पाडून घ्यायच्या आहेत लाटून झाल्यानंतर, खूप गार झाल्यानंतर नाही, कारण की वडी जी आहे ती व्यवस्थित कट नाही करता येत मग खूप थंड झाल्यानंतर. तर आता छान अशा छोट्या छोट्या वड्या पाडून घेऊया. लाडू बनवण्यापेक्षा वडी बनवणं अगदी सोपं आहे. हाताला चटका न देता झटपट पद्धतीने आपण ह्या वड्या बनवू शकतो आणि लहान मुलांना वाटायला देखील खूप सोप्या असतात आणि पटकन छोटीशी वडी असल्यामुळे मुलं ती खातातही. लाडू तरी पूर्ण खाल्ला जात नाही, परंतु वडी झटपट खाल्ली जाते. तर अशा पद्धतीने बघा मस्त सेट झालेली आहे वडी. मौसूत वडी तिळीची तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. सगळ्या वड्या मस्त डिशमध्ये काढून घेतलेल्या आहे. एकाच वाटीमध्ये बघा भरपूर अशा वड्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.